नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अमृता वहिनी आता आई होणार ही बातमी कळताच सगळ्यांना खूपच आनंद होतो, कारण की अमृता वहिनीची प्रेग्नेन्सी टेस्ट आता पॉझिटिव्ह येणार आहे. तर हे सगळं पाहून मात्र तुमच्या सगळ्यांना पाहायलाच भेटेल की ऐश्वर्याचं काय हाल होतात. तर मित्रांनो, आता एकीकडे मात्र आपल्या सावलीला खूप मोठं दुःख असतं, कारण की सावलीला वाटत असते की सारंग सरांना ती फसवत आहे, त्याच्यामुळे काही जरी केल्या तरी लवकरात लवकर सारंग सरांना सगळं सत्य सांगून टाकायचं हा सगळा काही सावलीचा प्लॅनिंग असतो. पण सावली म्हणते की जर सारंग सरांना बाहेरून कळालं माझं गाण्याचं सत्य तर खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो, त्याच्यामुळे मला काही जरी झालं तरी सगळ्यात अगोदर सारंग सरांना ते सगळ्यात अगोदर सत्य सांगितलं पाहिजे. तर एकीकडे आता मात्र अमृता वहिनी ही आनंदाची बातमी देते, त्यावेळेस मात्र सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. परंतु मात्र ह्या ऐश्वर्याला कळत नसते की आता काय करावं. जर ह्या घरामध्ये बाळ जन्माला आलं तर तिला माहीत असते की तिची ह्या घरामध्ये काहीच किंमत राहणार नाही, त्याच्यामुळे ती म्हणते की काही जरी झालं तरी हे बाळ मी ह्या घरामध्ये जन्माला येऊन देणार नाही, मला काही जरी करायला लागलं तरी ते मी करेलच. पण मित्रांनो, आता एकीकडे सावली पूर्णपणे जबाबदारी घेते तिलोत्तमाला विसरून की आता अमृता वहिनीची सगळी काही काळजी मी घेणार म्हणून, अमृता वहिनीला जे लागल जे हवं नको ते सगळं काही मी पाहणार म्हणून. पण ह्यावेळेस मात्र सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. तिलोत्तमा म्हणते की सावली, मी तुझ्यावरती पहिल्यांदा कोणती तरी जबाबदारी सोपवत आहे, त्याच्यामुळे अमृताची व्यवस्थित नीट काळजी घे. तर मित्रांनो, आता त्याच वेळेस मात्र ही महामूर्ख ऐश्वर्या आता ठरवते की अमृता वहिनीला अशा काय गोळ्या द्यायच्या की त्याच्यामुळे तिची प्रेग्नेन्सीच राहिली नाही पाहिजे, असा सगळा काही हिचा प्लॅनिंग असतो. पण आपली सावली खूप हुशार असते, कारण की चोवीस तास डोळ्यात तेल घालून आपल्या अमृता वहिनींची काळजी घेत असते. त्याच्यामुळे आता सावली ठरवते की अमृता वहिनीला कोणी काय जरी खायला दिलं तरी ते अजिबात देखील खाऊ द्यायचं नाही, कारण की त्या गोळ्या असो नाहीतर काय देखील असो. कारण की सारंगने देखील सावलीला सांगितलेलं असतं की अमृता वहिनीला कोणी काय मेडिसिन्स दिल्या काय दिल्या तरी काय देखील देऊ देऊ नको, कारण की मला विचारल्याशिवाय, कारण की या अगोदर देखील अमृता वहिनीसोबत खूप चुकीचं झालेलं आहे. पण हे सगळं घडत असताना मात्र ऐश्वर्याला कळत नसतं आता ती काय करणार, कारण की तिला आता रडू उरलेलं असतं. तिला कळत नसतं की या घरामध्ये जर बाळ जन्माला आलं तर माझ्या या घरामध्ये किंमतच काय राहणार. तर हे सगळं काय थांबवण्यासाठी आता चक्क ती अमृता वहिनीच्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करते. पण मित्रांनो, ह्याचमध्ये आता तुम्हाला पाहायला भेटेल की ऐश्वर्याचं भांडं फुटतं आणि सगळ्यांसमोर हिचा खरा चेहरा देखील येतो. त्यावेळेस मात्र मालिका पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण की तिलोत्तमा ह्या ऐश्वर्यासोबत काय करते हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला मित्रांनो विसरू नका, कारण की सगळे काही latest A to Z update तुम्हाला फक्त आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. धन्यवाद.